मित्रांनो, आता तण काढण्यासाठी रोजगार मिळत नाही. डोंगराळ एरियामध्ये मध्ये मोठे मोठे ट्रॅक्टर जात नाहीत. शेतकरी मित्रांनो, याचं सोल्युशन म्हणून आपण घेऊन आलो आपल्या ॲग्रीनीर कंपनीचा agrineer mini weeder. शेतकरी मित्रांनो, आता भांगलणीची चिंता मिटली तर शेतकरी मित्रांनो, आता आपण असं मशीन घेऊन आलाय ज्याच्या मदतीने आपण शेतातील भांगलणी सहज करू शकतो किंवा कोणत्याही प्रकारचं तण असू ते सहज काढू शकतो. शेतकरी मित्रांनो, या मशीनचं खास वैशिष्ट्य म्हणजे हे मशीन आपण खांद्यावर सुद्धा घेऊन जाऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आहेत दोन मॉडेल, टू स्ट्रोक आणि फोर स्ट्रोक. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आपल्या या मशीन विषयी. शेतकरी मित्रांनो, या मशीनला तुम्ही बघू शकता की ऑन ऑफचा स्विच आणि हा ऍक्सिलेटरचा स्विच आहे. दोन्ही स्विच आपण एकत्र दिले आहेत. एअर फिल्टर तर तुम्ही बघू शकता की जापनीज टेक्नॉलॉजीचा एअर फिल्टर आपण या मशीन सोबत दिलेला आहे. हे मशीन आहे ते आपलं टू स्ट्रोकचं इंजिन आपण त्याला वापरलेलं आहे. रिक्वायर स्टार्टची जी अटॅचमेंट आहे ती त्याला आपण जोडलेली आहे. यामध्ये बघू शकता की एअर काढण्यासाठी एअर बबल सुद्धा दिलेला आहे आणि आपला फ्युएलचा जो टँक आहे तो दोन लिटरचा फ्युएल टँक आपल्याला या मशीनला दिलेला आहे. पुढे सुद्धा बघू शकता बंपर सिस्टम सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, याला बघू शकता की आपला सोळा ब्लेडचा रोटर आहे तो आपल्या मशीन सोबत येणार आहे, ज्याच्या मदतीने आपण जे विडिंग जे म्हणतो ते आपल्या शेतातील खुरपणी आपण या मशीनच्या सहाय्याने करू शकतो आणि यामध्ये आपलं शेतातील तण आहे ते सहजरित्या काढू शकतो. शेतकरी मित्रांनो, या डेप्थ रॉडच्या मदतीने आपल्याला किती खोली डीप जायचंय, किती जमिनीत खोल जायचंय हे आपल्या या डेप्थ रॉडवर आपण ठरवू शकतो. यामध्ये बघू शकता डेप्थ रॉडची जी ऍडजस्टमेंट आहे ती आपल्याला हवी अशी आपण करू शकतो. नॉर्मली आपण सेंटरला आपण ठेवतो, मिडलचा जो होल आहे. शेतकरी मित्रांनो, हे आपलं टू स्ट्रोक इंजिन आहे. त्याला आपल्याला टुटी ऑइल आहे, एका लिटर आपल्याला चाळीस एम एल टुटी ऑइल टाकायचं असते. शेतकरी मित्रांनो, कसा वाटला हा mini weeder? हा mini weeder खरेदी करण्यासाठी संपर्क करा आणि याचा लाईव्ह डेमो पाहिजे असेल तर या व्हिडिओला लाईक आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा.